मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणी दैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी या सहा दिवसाच्या दिवसामध्ये युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडतात. या दिवसात देवासमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहावीत. सहा दिवस सतत नंदादीप तेवत ठेवावा. मल्हारी महात्म्य ग्रंथाचे पारायण करावे. ज्याप्रमाणे आपण नवरात्रीत कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबाच्या नवरात्रीत आपले कुलदैवत खंडोबारायाची नवरात्र करायचे आहे. तर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि सविस्तर माहिती जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ.